विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी शिक्षकांबरोबर पालकांनीही प्रयत्नशील राहिलं पाहिजे, तर विद्यार्थ्यांनी ज्ञानसाधनेबरोबरच इतर कला कौशल्यही आत्मसात करायला हवीत, असं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर एच टी दिंडे यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील सरूड इथल्या श्री शिवशाहू महाविद्यालयात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मेळाव्यात ते बोलत होते. विद्यार्थ्यांनी केलेला अभ्यास आणि त्यांची महाविद्यालयातील वर्तणूक याबाबतची माहिती पालकांना मिळावी यासाठी सरूडमधील श्री शिवशाहू महाविद्यालयाच्या वतीनं पालक मेळावा घेण्यात आला. शिक्षण व्यवस्थेसमोरील आव्हानं अधिक गडद होत चालली असताना विद्यार्थ्यांनी ज्ञानाबरोबरच इतर कलाकौशल्यांचा अंगीकार करण्यासाठी प्रयत्नशील राहावं, तर शिक्षकांबरोबर पालकांनीही विद्यार्थ्यांशी सुसंवाद ठेवत त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी योगदान दिलं पाहिजे, असं मत डॉक्टर एच टी दिंडे यांनी व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर पी बी पाटील, प्राध्यापक D R Nangare, doctor K A Patil, Archana Karnale, Rajendra Yadav, Rajaram Patil Jadhav यांनी मनोगतं व्यक्त केली. निकिता कर्नाळे, आम्रपाली घोलप, वैष्णवी पाटील, सिद्धेश पाटील, करण जाधव या विद्यार्थ्यांनी मनोगतं व्यक्त केली. मेळाव्याला प्राध्यापक एल टी आर्गे, डॉक्टर सुगत बनसोडे, प्राध्यापक अशोक पाटील, प्राध्यापक Prakash Naik, doctor Vishal Kurne, doctor P T Waghmare यांच्यासह प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते.